पाऊस येतो पाणी देतो पाऊस येतो पाणी देतो वाहून जाते वाया. थेंबामधुनी साठवा.
यार काही समजून नाही राहिलं लय टेन्शन आहे अरे पाण्याच्या टंचाईचं हं?
हो ना चला बरं आपण सरपंचाच्या घरून जाऊन येऊ.
आज जाच लागते एक वेळा जाऊनच येऊ आज. ते काय तो निर्णय घेऊन टाकू एक वेळा सरपंचाला भेटून हो सरपंचाला बोलाच लागणार चला मग चला बरं चला निघू आता आपण सरपंचाच्या घरी जाऊ आता.
त्याला बोलल्याशिवाय काही होणार नाही. हा.
काय ते एक वेळा ते नेहमी नेहमी विचारल्यापेक्षा आज डायरेक्ट क्लिअर ठोस विषय करून घेऊ क्लिअर.
हा. हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ आपण.
साहिल एवढा पेपर कोणता आहे उद्या?
मॅथचा.
चांगला अभ्यास करा.
आपण आज प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे पुढचा पैसे अहो राम राम सरपंच.
हो ते काय ते एक वेळा ठोस निर्णय घेऊन घेऊ हा. हो.
राम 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 बोला कुणीकडे आले?
तुम्हाला भेटायला आलो तो सरपंच.
आपल्या गावात लय दिवसापासून पाणी टंचाई आहे पण त्याच्यावर अजून काय ठोस उपाय नाही सरपंच.
अच्छा अच्छा
आम्हाला वाटते बा गावामध्ये पाणी सुरू व्हायला पाहिजे आणि गावातली पाण्याची टंचाई कायमची संपायला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे तुमचं. त्याकरता आपण दर उन्हाळ्यात पाण्याचे टँकर बोलवतो बोलवतो का नाही प्रत्येक गल्ली गल्लीत आपले पाण्याचे टँकर जातात बरोबर आहे नाही अजून
हो बोला होता बरोबर आहे हो बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर आहे तुमचं म्हणणं सरपंच पण आता किती दिवस तुम्ही टँकर बोलावसाल या पाण्याच्या टंचाईच्या समस्येवर काही उपाय निघणार आहे की नाही आपले
सरपंच आम्हालाही वाटतंय गावामध्ये पाणी टंचाई राहू नये. काय म्हणता?
बरोबर नाही एकदम बरोबर आहे.
ह्याच विषयावर बोलायसाठी आम्ही तुमच्याकडे आलो सरपंच.
असं आहे ते.
बरं बरं राम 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 राम.
राम राम काका. काय म्हणतात माझे मित्र?
काही नाही बाबा मित्र गावात जे आपली पाणी टंचाई ना हा, तर त्याच्यावर चर्चा करायसाठी ते आलेले.
बर बर
त्यांचं असं म्हणणं आहे बा आपल्या गावात जास्त पाणी टंचाई आहे तर त्याच्यावर पाणी टंचाई उपाययोजनेसाठी काही सुचवा.
काका आपल्याला जर आपल्या गावातली पाणी टंचाई संपवायची असेल तर आपल्याला प्रत्येकाला आपापल्या गावामध्ये पाण्याचे शाश्वत स्रोत तयार करावे लागतील.
पाण्याचे शास्त्रोत कोणते?
पाण्याचे शाश्वत स्रोत विहीर, नदी, नाले, बारव, तलाव हे पाण्याचे मूळ शाश्वत स्रोत आहेत.
हम्म. अच्छा.
त्याचा पाणी टंचाईसाठी कसा उपयोग होईल?
हे पहा पावसाळ्याचे पाणी आपण यामध्ये साठवून ठेवू शकतो आणि हे साठवलेले पाणी गावाच्या पाण्याची पातळी वाढवतात आणि पाण्याची पातळी वाढली की माणसासोबतच गुराढोरांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न विहिरीमधून बोरमधून मिटून जाईल
अच्छा हम्म.
अच्छा
अच्छा
बरोबर आहे नाही सरपंच
हो बरोबर
असं आहे ते.
का हो सरपंच आपल्या गावातल्या इरीन बाराव तर बुजलेल्याच आहे मग त्याचं कसं?
अरे विहिरीन बारव हे आपण उद्यापासून सगळे गावकरी एकत्र येऊन हे सगळं साफ करून घेऊ हे सगळे आपण एकत्र येऊन स्वच्छ करू ना
हो
हा बरोबर
बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर चालेल चालेल
हो बरोबर बरोबर
सरपंच आपण हाताला तर बसू नका आपण आता गावात चला आणि सगळे लोकांना सांगून देऊ की विहिरीन तलाव स्वच्छ करू म्हणून चला.
हा
हो चालेल चला चला लगेच.
चला सरपंच चला बरं.
चला.
आपण बोलू होते ना.
हो आता सगळं साफ करायला उद्यापासून कामाला लागून जायचं बिलकुल.
पाऊस येतो पाणी देतो.
काकू काका आपल्या गावातील पाणीटंचाई संपवण्यासाठी आपण विहीर आणि बारव स्वच्छ करूया.
पाऊस येतो पाणी देतो.
चला तर विहीर आणि बारव स्वच्छ करूया.
वाहून जाते वाया. थेंबामधुनी साठवू आपण आभाळाची माया. आभाळाची माया. आभाळाची माया.